बालमित्रांनो, चिंटू हा तुमच्याच वयाचा मुलगा, पण त्याचे बोलणे चालणे थोडे इतरांहून वेगळे असल्याने त्यातून विनोद घडतो. वाचून पहा, तुम्हालाही चिंटूचे विनोद आवडतील.
पप्पू, मी 12 दिवस झोपलेलो नाहीये बर का.
का बरं?
अभ्यासासाठी.
12 दिवस? कसं काय जमलं तुला?
मी रात्री झोपायचो. निघतो आता, आईला फराळाच्या पदार्थांसाठी मदत करायची आहे.
तू मदत करतोस? किती छान.
करायलाच पाहिजे, नाहीतर मग मला आईनं कुठल्या डब्यात काय ठेवलंय ते कळत नाही.
दिवाळीच्या सुट्टीत काय काय मजा केली यावर 20 ओळी निबंध लिहून आणलात का? चिंटू, तू?
नाही बाई, ती सगळी मजा 20 ओळीत मावत नाहीये. सतीश दादा, आपण बुद्धिबळ खेळायचं?
चल चिंटू, तुला लगेच हरवतो.
मी जिंकलो, मी जिंकलो.
मी मुद्दामच तुला जिंकू दिलं.
मी पण तुला मुद्दामच हरवलं. अहो पोस्टमन काका, आमचं पत्र आहे का?
बघतो हं. काय नाव तुमचं?
ते त्या पत्रावर लिहिलं असेलच की.